नमस्कार, JAGRUT MAHARASHTRA NEWS मध्ये आपलं मनापासून स्वागत. पाहूयात एक विशेष बातमी. चोराला पद, पीडिताला न्याय कुठे? चारकोप कांदिवलीत शिंदे सेनेचं बक्षीस. लोकांचा प्रश्न साधा आहे, काय घडतंय महाराष्ट्रात? एका बाजूला पोलिसात नोंदवलेले गुन्हे, अटक, निलंबन, तर दुसऱ्या बाजूला पक्षातून परत आणि पुन्हा पद आणि अधिकार. हा न्याय आहे का? चारकोप कांदिवलीमध्ये असंच एक प्रकरण आता पुन्हा समोर आलंय. शिंदे सेनेनं लालसिंग राजपुरोहित, ज्याच्यावर ग्रामीण शहरात तक्रारी, खंडणी आणि फसवणुकीचे अनेक आरोप आहेत, यांना परत चारकोप कांदिवली पूर्वचा प्रभारी विभाग प्रमुख म्हणून नियुक्त केलंय. अशी नियुक्तीची घोषणा शिंदे सेनेचे सचिव संजय मोरे यांनी जारी केली आहे, ज्यामुळे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप पसरलाय. प्रश्न उद्भवतो, ज्या व्यक्तीविरुद्ध रस्ते बांधकाम ठेकेदारांकडून खंडणी मागितल्याच्या प्रकरणात गुन्हा नोंदवला गेला होता, ज्याला कांदिवली पोलिसांनी अटक केली होती, अशा व्यक्तीस पुन्हा अधिकार देऊन समजावून सांगायचे काय? हा निर्णय स्थानिक मराठी समाजाच्या भावना, कायदेशीर गंभीरता आणि राजकीय जबाबदारी यांना तोंड देतं का? गुन्हेगारी आरोप आणि अटक यांचं वृत्त अनेक माध्यमांनी विस्तृत केलं होतं. हे केवळ एक वैयक्तिक प्रकरण नाही, या घटनेत एक व्यापक प्रश्न दडलेला आहे. जर एखाद्या व्यक्तीनं चोरी, हडप किंवा मग खंडणीसारखे आरोप करावेत आणि त्याला पक्षातून निलंबितही करण्यात आलं, तर मग त्याच्याच पद्धतीनं पक्ष प्रशासनाकडून बक्षीस स्वरूपाचे नागरी अधिकार परत देणं याचा अर्थ काय? राजकीय शक्तींचा वापर लोकांच्या मालमत्तेचा आणि न्याय प्रक्रियेचा अपमान करण्यासाठी होतोय का? या प्रश्नाचं उत्तर स्थानिक जनता आणि कार्यकर्त्यांकडून तातडीनं हवं आहे. कांदिवलीतील मराठी माणसाच्या दुकानाची कहाणी अतिशय हृदयविदारक आहे. दुकानं हडपली गेली, कुटुंबांवर संरक्षण मिळालं नाही, नंतर दुकानदाराला पुन्हा चावी मिळाली तेव्हा भावनिक हालचाल झाली. आणि आता ज्या पक्षानं त्या चुकीच्या कृत्यांवर कडक कारवाई केली असावी अशी अपेक्षा होती, तोच पक्ष परत आरोपीला महत्वाचं पद देतोय. याविषयी आपलं काय मत आहे? याविषयी सुद्धा आमच्याशी तुम्ही बोला. जर पक्ष आणि शासन लोकांचे हक्क, कायदा आणि नीतिमत्तेपेक्षा वर असेल तर लोकांचा विश्वास राहील काय? कायद्यापलीकडे यावर सुद्धा काय आहे का? चारकोप कांदिवलीमध्ये आज जे घडलं ते फक्त एक घटना नाही, ते संकेत आहेत की पराभूत न्याय प्रक्रियेचा आणि राजकीय पक्षातील जबाबदारीचा प्रश्न गंभीर स्वरूप स्वीकारत आहे. याबाबत हक्कानं आपण विचार करायचे. या निर्णयाच्या मागे कोणत्या मानदंडानं काम केलं जात आहे आणि जर समाजानं यावर आवाज उठवला नाही तर पुढे काय घडेल, याविषयी सुद्धा नागरिकांनी चिंतन करणं आवश्यक आहे.